नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजेंद्र पाटील सर्व तमाम शेतकरी मित्रांचं सुमिटोमो परिवाराकडनं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण मोहाडी गावातील प्रगती शेतकरी श्री तुकाराम चकोले यांच्या भाताच्या शेतावर. चकोले साहेबांनी आपल्या 10 एकर भाताच्या शेतांपैकी 2 एकर क्षेत्रामध्ये सुमिटोमो केमिकलचं आधुनिक खत सुमी ब्लू डायमंड याचा वापर केलेला आहे आणि बाकीच्या क्षेत्रात त्यांनी वापर केला नाहीये. तर वापर केलेलं क्षेत्र आणि सुमी ब्लू डायमंड न वापरलेलं क्षेत्र याच्यामध्ये त्यांचे काय अनुभव राहिले ते आपण त्यांच्या स्वमुखानेच जाणून घेऊया. तर मी आपल्या सर्वांच्या वतीने श्री तुकाराम चकोले साहेबांचं स्वागत करतो. हे नमस्कार चकोले साहेब.
नमस्कार.
तुकाराम साहेब, आपण आपला परिचय आमच्या सर्व शेतकरी मित्रांना द्यावा.
माझे नाव तुकाराम चकोले आहे. मी राहणार मोवाडी, तहसील मोठा, जिल्हा नागपूर. मी माझा मोबाईल नंबर आहे 7620981063. माझ्याकडे 10 एकर शेती आहे. मी ना ब्लू डायमंड 2 एकरामध्ये वापरलेला आहे, न बाकी ठिकाणी नाही वापरलेलं आहे. न वापरलेलं नाही. हे वापरलेलं म्हणजे फुटवे चांगले, म्हणजे हिरवं कंच आणि
बघा, म्हणजे हे आपल्या या डाव्या साईडला वापरलेलं क्षेत्र आहे, कॅमेरा आपण दाखवू शकतात. आणि हे उजव्या साईडला इकडे बघा की ह्या ठिकाणी न वापरलेलं क्षेत्र आहे. तर आता आपण मित्रांनो बघूया, तुकाराम दादांनी आपला परिचय दिला, ओळख दिली आणि वापरलेलं आणि न वापरलेलं क्षेत्र दाखवलं. आता आपण त्यांच्या उपस्थितीमध्ये न वापरलेल्या क्षेत्रामध्ये काय फरक जाणवला तो काउंट करू. आपण सर्वप्रथम मी इकडनं एक रोप आणतो, हे इकडनं आपण घेऊ, हे न वापरलेलं क्षेत्राचं रोप आहे. तर आता हे आपण हे रोप काढलेलं आहे, तिथं ब्लू डायमंड वापरलेलं नाही. तर याचं तुकाराम दादा, याचं जे फुटवे तुमच्या हातात किती झाले बोला, एक काउंट करा, 1 2
जोरात.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17.
8 9 10 11 13 14 17 फुटवे न वापरलेलं आहेत. हा, हे न वापरलेलं. तुमच्या डाव्या हातात पकड. आता आपण वापरलेल्या क्षेत्रामधनं एक रोप काढू, इकडनं एक झाड काढू, हे वापरलेलं क्षेत्र. ठीक आहे. आता याचे पण फुटवे मोजा तुकाराम भाऊ आपणच स्वतः.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 38.
जोरात.
2, 4, 4, 1, 4, 6, 4, 6, 4, 47.
मित्रांनो, जिथं वापरलं नाही, हा हे वापरलेलं नाहीये तिथं 17 फुटवे आणि जिथं वापरलं तिथं 47 फुटवे. हा पकडा तुकाराम दादा. आता आपण फुटव्यांमध्ये लगभग दुपटीने झालंय, दुपटीपेक्षा जास्त झालंय. कुठं 17-18 आणि कुठं 45-46 ही फुटव्यांची संख्या. मित्रांनो, फुटवे वाढले म्हणजे याला लोंब वाढेल, उंब्या वाढतील आणि उत्पादनमध्ये ह्याच ठिकाणी प्रथम दर्शनी फरक दिसतोय. त्याच्यानंतर आपण बघूया की मुळं जिथं वापरलं नाहीये, जे आधीच बघा हे न वापरलेलं क्षेत्र आपण बघू शकता की हे किती विरड आहे हे झाड, याची मुळं आपण बघा, याची मुळं बघा, तुम्ही बघू शकता की मुळं किती एकदम हे झालेलं आहे. छोटी मुलं आहे, जास्त वाढ नाही. एकाच दिवशी ट्रान्सप्लांटिंग केलेलं आहे, सोबतच हे केलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी ब्लू डायमंड वापरलं याची मुळं बघा, मुळांचं असंख्य नेटवर्क हे भयंकर पद्धतीने झालेलं आहे. जेवढ्या मुळा वाढतील तेवढं आपण अन्नद्रव्य जे आपल्या भाताच्या शेतात दिलंय ते खेचून घेण्याची, ते वरती आणायची ताकद त्यांमध्ये येते. मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण भरपूर खतं पिकांना देतो, भाताला देतो, पण जर मुळं सशक्त असतील तर आपण दिलेलं खत हे मुळांद्वारे पानामध्ये येतं. जर मुळं अशक्त असतील तर खत ते उचलणार नाही. हे अशक्त मुळांचं लक्षण आहे. आपण सोबतच खत दिलं, इतके अशक्त मुळं हे उचलू शकत नाही. आता याचं काय असतं, एक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो की आपण घरी कच्चं अन्न आणलं असतं, भात आणून ठेवलं, आपण कच्चा नाही खात, डाळ असेल, आपलं आटा असेल, याला किचनमध्ये जाऊन आपण त्याला पक्क करू आणि मग खाऊ शकतो. तसंच मित्रांनो, आपण जे खत टाकतो जमिनीत टाकल्यावरती मुळ्यांद्वारे हे आपल्या पानांमध्ये येतं आणि पानामध्ये आल्यानंतर हे पानं आहे ना त्या पिकाचं किचन येत, हे इथं ते कच्चं खत पकवायचं काम करतं. हा जो हिरवटपणा आहे हरितद्रव्यामध्ये सूर्यकिरणाच्या साहाय्याने अन्न बनवायची प्रक्रिया होते आणि पूर्ण हे खत पिकाला उपलब्ध होतं आणि त्याच्या विकासासाठी, आणि म्हणूनच हे फुटव्यांची संख्या आपण डबल बघू शकतो. मुळांचा जोरदार असा विकास ह्या पिकामध्ये झालेला आहे. तुकाराम दादा, आता आपण जसं सांगितलं की 10 पैकी आपण 2 एकरमध्ये वापरलं, हे 8 मध्ये नाही वापरले. आता पुढचा निर्णय आपला काय असणार आहे?
माझ्या निर्णय का मला 10 एकरामध्ये ब्लू डायमंडच वापरायचे आहे.
10 एकरमध्ये उरलेला 8 एकर क्षेत्रामध्ये आपण ब्लू डायमंड वापरतो.
ते Blue diamond.
चलो, याच्यात मला परत एकदा सांगा की फायदे काय काय झाले. आता
फायदे म्हणजे फुटवे जास्त वाढणे आणि ग्रीन एक कलर येणे.
ग्रीनरी ही
हा, आणि
पूर्ण उत्पादन वाढेलच बिलकुल, हो.
उत्पादन म्हणजे वाढेल. हां, एक समान.
आणि एक समान प्लॉट बघतोय म्हणजे आपण बघू शकतात, आमच्या कॅमेरामॅन सर्वांना रिक्वेस्ट आहे, बघा हा 2 एकर क्षेत्र एक समान दिसतोय तुम्हाला, कुठंच गॅप नाही, पूर्ण भरलेलं हे. आणि ज्या ठिकाणी वापरलं नाही पुन्हा एकदा आपण इकडे बघू शकता, एकाच दिवसाची लागवड, एकच व्हरायटी, सारखंच खत पाणी याचं व्यवस्थापन, या ठिकाणची परिस्थिती आपण बघू शकता.
तर तुकाराम दादांनी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी जी शिफारस केली आहे की आपणही ब्लू डायमंड वापरून आपलं उत्पादन वाढवू शकता. मित्रांनो, सुमी ब्लू डायमंड हे भविष्याचं प्रोडक्ट आहे. भविष्यात आपल्याला आपल्या उत्पादनामध्ये जी वाढ करावी लागणार आहे त्याच्यासाठी सुमी ब्लू डायमंड एक महत्त्वाचा रोल हा निभवणार आहे. सोबत मित्रांनो, आमच्यासोबत आज इथल्याच गावाचे आपले डीलर मित्र बी आहेत. त्यांनी गेल्या वर्षी फक्त 20 बॅग लावल्या होत्या आणि या जाणून घेऊया, याच्यावर लक्षात येईल की बाकी शेतकऱ्यांचं या प्रोडक्ट विषयी काय मत.
नमस्कार, माझे पवन काउंटर आहे. मी मागच्या होत्या, यावर्षी 1 टन बनवलं होतं, पूर्ण खतम झालं. आता सेकंड डोसला पण ब्लू डायमंड द्यायचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे रिझल्ट वगैरे व्यवस्थित आहे, तर स्वतः शेतकरी मागत आहेत. त्यामुळे रिझल्ट वगैरे मस्त, ग्रीनरी वगैरे आहे, फुटे वगैरे भरपूर आहे.
धन्यवाद चॉकलेट दादा. मित्रांनो, आपण बघितलं की डीलर मित्रांकडे जे असंख्य प्रमाणात शेतकरी येत आहेत आणि ते ह्या प्रोडक्टला वापरत आहेत. आपल्या सर्वांना मी इथूनच आमचे एक भंडारा गोंदिया जिल्ह्याचे डीलर मित्र आहेत आणि तिथे आमचे प्रतिनिधी खुशाल उपस्थित आहेत. आपण त्यांचंही मनोगत ऐकून घेऊया, त्यांचं या प्रोडक्ट विषयी काय म्हणणं आहे, कारण की सर्व शेतकऱ्यांचा फीडबॅक हा डीलर मित्राकडे बी येत असतो आणि त्या अनुषंगाने त्यांचा विश्वास वाढतो. आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांचं मनोगत आपण घेऊया. खुशाल, आपल्याला आवाज येत असेल, रिक्वेस्ट आहे की आपण डीलर मित्रांना आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत समृद्धी ॲग्रो डेव्हलपर्स सडक अर्जुनी या कृषी केंद्रामध्ये. तर ज्याप्रमाणे आतापर्यंत आपण ऐकलं की ब्लू डायमंड बद्दल शेतकऱ्यांचे मनोगत, तर चला आपण जाणून घेऊयात कृषी केंद्र संचालक समृद्धी ॲग्रो डेव्हलपर्स सडक अर्जुनी यांचे मनोगत ब्लू डायमंड बद्दल काय आहे ते. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आपण ब्लू डायमंड आपल्या दुकानामधून विकले, तर आपला परिचय आणि ब्लू डायमंड बद्दल तुमचे मनोगत आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना आपल्यातर्फे तुम्ही सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो. माझे नाव राकेश रामोजी कामकर. माझे एज्युकेशन BSc agri झाले. मी समृद्धी ॲग्रो डेव्हलपर्स कृषी केंद्र सडक अर्जुनी या केंद्राचे संचालक आहे. मी 5 वर्षापासून कृषी केंद्र चालवत आहोत.
सुमिटोमो केमिकलचे सुमी ब्लू डायमंड हे प्रोडक्ट मागल्या वर्षी मी 2 टन विकलं, यावर्षी ते 2.5 टनापर्यंत गेलं. मागल्या वर्षी 2 टन विकलं, त्यावेळेस शेतकऱ्यांना सुमी ब्लू डायमंडमुळे त्यांच्या धानामध्ये फुटव्यांची संख्या, फुटव्यांची वाढ आणि धानाची वाढ हे जास्त प्रमाणात झाली. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादनात जास्त फायदा मिळाला. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी सुमिटोमो केमिकलचे सुमी ब्लू डायमंड हे आपल्या शेतामध्ये धान पिकामध्ये टाकावे. त्यांच्यामुळे धानातील फुटव्यांची संख्या आणि त्या धानाची वाढ आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ हे चांगल्या प्रमाणात होतो. मागल्या वेळेस उन्हाळीला आम्ही 2 टन विकलं, त्यामध्ये सुमी ब्लू डायमंडमुळे ज्या ठिकाणी आम्ही वापरलं त्या ठिकाणी 30 ते 35 फुटव्यांची संख्या होती. ज्या एरियामध्ये आम्ही सुमी ब्लू डायमंड नाही वापरलं त्या एरियामध्ये फक्त 15 ते 16 फुटवे होते. अशा प्रमाणात चांगलं उत्पादन आहे सुमी ब्लू डायमंडमुळे, चांगलं प्रोडक्ट आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये सुमी ब्लू डायमंड हे अवश्य वापरावे.
तर सर्व शेतकरी बंधूंनो, आपण जाणून घेतलाय समृद्धी कृषी केंद्र सडक अर्जुनी राकेश दादा यांचे मनोगत. आपल्याकडून
आपण आता इथं हँडओव्हर करावं, वेळेचं आपल्याला हे आहे. तर मित्रांनो, आपण आता भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी इथले आमचे डीलर मित्रांचे अभिप्राय ऐकले. आपण परत आपले नागपूर जिल्ह्याचे प्रगती शेतकरी तुकाराम दादा यांच्याकडे वळू. तुकाराम भाऊ, मला हे सांगावं की आपण जे 2 एकरमध्ये वापरलं, प्रति एकर आपण किती वापरलं?
हो, 5 किलो.
प्रति एकर 5 किलो, म्हणजे 2 एकरसाठी आपण 10 किलो वापरलं.
5 10 किलो.
कसं वापरलं आपण? लागवडीनंतर किती दिवसांनी वापरलं?
8-10 दिवसात.
ट्रान्सप्लांटिंग नंतर 8-10 दिवसांनी खतामध्ये
खतामध्ये, युरियामध्ये.
युरियामध्ये मिक्स करून. तर मित्रांनो, सुमी ब्लू डायमंड हे तुकाराम दादांनी भाताच्या रोपणीनंतर ट्रान्सप्लांटिंग नंतर एक 10 दिवसांनी प्रति एकर 5 किलो ह्या पद्धतीने आपल्या नेहमीच्या खतामध्ये मिक्स करून हे वापरलेलं आहे. सुमी ब्लू डायमंड हे वापरण्यासाठी खूप सरळ आणि साधं आहे. आपण जेही खत NPK जमिनीतनं देत असाल त्याच्यामध्ये हे डायमंड रूपी खत, डायमंड सारखं ब्लू कलरचं खत आपल्याला मिक्स करायचं आहे, त्याच्यात एकत्र करायचं आहे आणि याला आपल्याला फेकून द्यायचं, ब्रॉडकास्ट करून घ्यायचं. आणि आपल्या या खत दिल्या गेल्यानंतर आठवडा 15 दिवसांनी हे प्रोडक्ट आपली जादू दाखवणं सुरू करतो. मित्रांनो, आज आपण आमच्या ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि या लाईव्ह टेलिकास्टमध्ये तुकाराम दादांचे जे अनुभव आपण जाणून घेतले याच्यातनं नक्कीच आपला विश्वास वाढेल या प्रोडक्टविषयी. सुमिटोमो म्हणजे जपानी टेक्नॉलॉजी आहे आणि सुमी ब्लू डायमंड हे एक युनिक मॉलिक्यूल आहे. याच्यामध्ये एक युनिक युनिफॉर्म टेक्नॉलॉजी वापरलं गेलेलं आहे. भविष्यामध्ये आपल्याला भात पिकामध्ये जे उत्पादन वाढवायचे आहे आणि ते उत्पादन वाढवून आपलं जर आर्थिक पातळी वाढवायची असेल तर ह्यासाठी सुमी ब्लू डायमंड एक महत्वाची भूमिका बजावणार आहे. येणाऱ्या पिरियडमध्ये जो आम्हाला आता प्रतिसाद मिळाला याला बघून लक्षात येतंय की मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग ह्या प्रोडक्टला प्रतिसाद देईल, या प्रोडक्टचा वापर करेल आणि आपलं उत्पादन वाढून आपली आर्थिक बाजूही वाढेल. पुनश्च ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले तमाम शेतकरी वर्ग, डीलर मित्र, आमची सुमिटोमो परिवारचे प्रतिनिधी, आपल्या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण शेतकरी मित्रासाठी आग्रह असेल, एकदा आपल्याकडे असलेल्या क्षेत्रापैकी निम्मे क्षेत्रात एकदा वापरून ह्या प्रोडक्टची गुणवत्तेविषयी खात्री करून घ्या. अनुभव हाच विश्वास असतो, आपण अनुभव घ्या, वापरून बघा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुनश्च धन्यवाद व्यक्त करून आपण आज हा लाईव्ह वेबिनार कार्यक्रम इथं थांबूया. पुढच्या सेशनमध्ये एक नवीन विषय घेऊन पुन्हा भेटूया. आपण हा कार्यक्रम आमच्या फेसबुक लाईव्हमध्ये, सुमिटोमोचं Farming Tube कधीही भेटून ह्या बघू शकतात. आपले काही प्रश्न असतील, आपले काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपण कमेंट करू शकतात. आम्ही आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तुकाराम दादा, आपले धन्यवाद.